इयत्ता पाचवी मराठी स्काॅलरशीप आणि आता आपला आज धडा चालू आहे 26वा मराठी विषयाचा, वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे. मग आता वर्णानुक्रमे म्हणजे काय रे? मराठीतली जी मुळाक्षर आहेत की नाही, अ पासून ज्ञपर्यंत. जसं आपण एक दोन म्हणतो का नाही 100पर्यंत, एक आधी येतं, नंतर दोन येतं, नंतर तीन येतं, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आहे की नाही? तसं मराठीतलं कुठलं अक्षर आधी येतं ते तुमचं पाठ पाहिजे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ॲ, ऐ, ओ, अ, औ, अम, आहा, क, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ. हे तुमचं करेक्ट पाठ पाहिजे. जसं एक दोन पाठ आहेत की नाही 100पर्यंत, तसं अ पासून ज्ञानोबापर्यंत कुठलं मुळाक्षर आधी आहे आणि त्याच्यानंतर कुठलं मुळाक्षर आहे हे जर पाठ असेल तर हा धडा तुम्हाला सोपा जाईल. वर्णानुक्रमे म्हणजे पहिल्यांदा अ येतं, नंतर आ येतं, नंतर ई येतं, नंतर ई येतं, उ, ऊ, ए, ॲ, ऐ, हे सलग पाठ पाहिजे ज्ञपर्यंत. आज घरी जाऊन तुम्हाला अभ्यास आहे, हा पाठ करायचं सगळं, ठीक आहे. मग या धड्यावरचे प्रश्न कसे विचारले जातात ते आता आपण बघूया. पहिला प्रश्न, भीती, नीती, किमान, कीर्ती, प्रीती हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल, असा प्रश्न या धड्यावर तुम्हाला विचारलाय. मग आता ह्याचं वर्णानुक्रमे लावायचं म्हणजे काय करायचं रे? भीती, नीती, किमान, कीर्ती, प्रीती, आता कसं लावणार तुम्ही वर्णानुक्रमे? अ आईनुसार लावल्यास, पण आता इथं अ आईचं नाहीच आहे ना. <laughs> मग आता तिथं क बघा सुरुवातीला, आता हे बघा, भ, भवर्ण शब्द आहे, करेक्ट आहे का? भ, त्याच्यानंतर न, त्याच्यानंतर क, क, प. मग आता तुम्ही ठरवायचं ह्याच्यात की बाबा भ आधी येईल, तचा शब्द, नचा शब्द आधी येईल का कचा शब्द आधी येईल का पचा शब्द आधी येईल? नचा शब्द आधी येईल, कच येईल ना अगोदर. बघा की अ आई अ जर म्हणत गेलो तर आपल्याला क येते अगोदर. काय येते अगोदर? क. मग आता क मध्ये पण दोन शब्द आहेत, किमान आणि कीर्ती. मग कसं ठरवणार?
कची पहिली वेलांटीचा अगोदर येईल ना शब्द, म्हणजे तो अगोदर येईल 1 नंबरला. आणि कीर्ती कची दुसरी वेलांटीचा शब्द काय येईल? नंतर येईल. मग कीर्ती येईल अगोदर का किमान येईल अगोदर? किमान. म्हणून आपण सुरुवातीला घेतला 1 नंबरला किमान, 2 नंबरला कीर्ती. आता क झाल्यावर काय येते नंतर? नचा शब्द येईल, भचा शब्द येईल का पचा शब्द येईल? न. न काय येईल? न. बरोबर आहे. बघा की अ आ इ ई ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ क्ष ज्ञ. माझं तर पाठ आहे, मला पूर्ण बाराखडी पाठ आहे. आता तुमची आहे की नाही मला माहीत नाही, ती उद्या विचारते मी सगळ्यांना ओळीनं, त्याच्यामुळे पाठ करून या उद्या. कोणाची पाठ आहे बाराखडी? म्हणजे अ पासून न्यपर्यंत. समर्थ पाठ करून यायचं उद्या, ठीक आहे. मग आता मला कळलं की न आधी येतोय कच्या नंतर. मग कुठला शब्द घेणार मी 3 नंबरला? वर दिलेल्या शब्दांपैकी रे माकडं बघा की त्या गाईडमध्ये कोणते कोणते शब्द झाले आपले घेऊन आता वर्णानुक्रमे. किमान झालं, कीर्ती झालं, 3 शब्द राहिलेत, भीती, नीती आणि प्रीती. 3 नंबरला कुठला शब्द येईल? भचा का नचा? नचा. मग नवरून कुठला शब्द आहे? नीती. मग नीती काय आलं? 3 नंबरला घेतला. आता नच्या नंतर काय येतं ह्या दिलेल्या अक्षरांपैकी? भ का प? भ का प? प. मग प वरनं कुठला शब्द आहे? नाही, प्रीती. किती नंबरला आलं? 4 नंबरला आलं. आणि सगळ्यात शेवटी मग कुठला शब्द आला? भीती. म्हणजे तुम्हाला समजलं का क्रम कसा लावला? कसा कसा लावला सांगा, कोणाच्या लक्षात आले हे? हा कतले सांग. वर्णानुक्रमे लावायचं म्हणजे काय करायचं?
वर्णानुक्रमे लावायचं म्हणजे अ आ नुसार किंवा क ख ग नुसार.
हां हां, मग
आणि पहिल्या नंबरचं दुसऱ्या नंबरला पण येऊ शकते. दुसरा शब्द पण
ह्या शब्दांचं सांग रे.
शब्दातला दुसरा अक्षर.
किमान, कीर्ती हे कसे घेतले शब्द? 1 नंबरला कुठला, 2 नंबरला कुठला, कशामुळे घेतले ते?
एक नंबरला किमान घेतला.
का?
कारण त्याची
पहिली वेलांटी, करेक्ट आहे. हां, पुढं नंतर?
आणि कीर्ती.
प्रणव, विराट, हां.
कीर्ती हा शब्द दुसरी वेलांटी म्हणून दोन नंबरला घेतला.
बरोबर. पुढं काय घेतलं मग?
आणि कच्या नंतर न येते.
हां, म्हणजे डायरेक्ट आता मधले अक्षर नाहीत ना, त्याच्यामुळे जवळून कोण येते ते नच येते. हां.
त्याच्यावरून न येते.
हां.
आणि परत त्या
न वरून कुठला घेतला? नीती.
न न नच्या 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 पुढं प प येते.
प येतंय, हां, म्हणून प्रीती घेतलं.
प्रीती घेतलं.
आणि सगळ्यात शेवटी भ म्हणून भीती घेतलं.
भ येते.
मग पुढचा प्रश्न आहे अजून आपल्याला की मध्यभागी कुठला शब्द येईल? मग किती शब्द झाले? मग 1, 2, 3, 4, 5. मग इकडं दोन सोडले, इकडं दोन सोडले, मध्ये किती अंक राहिला? 1, 2, 3, 4, 5. इकडं दोन सोडायचे, इकडं दोन सोडायचे. मग मधलं अक्षर कुठलं? 3 नंबरचं का किती आहे? 3 नंबरचं. मग कुठलं आलं रे 3 नंबरचं अक्षर? कुठलं आलंय? नीती. म्हणून पर्याय क्रमांक नीती कशात उत्तर आहे? कुठल्या पर्यायात उत्तर आहे?
दोन.
2. का उगाचच 2ला गोल केलाय? तुम्हाला किती सोपं आहे ना, 2ला गोल केला म्हणायचं किती सोपं आहे, पण त्याच्या मागे एवढा अभ्यास आहे, एवढं समजून घ्यायचं आहे आपल्याला, तेव्हा समजणार आहे हे. उगीचच 2ला गोल केला, 3ला गोल केला एवढंच नाही लक्षात ठेवायचं, ते कशामुळे गोल केला हे तुम्हाला कळलं पाहिजे. समजलं काय वर्णानुक्रमे? ठीक आहे, ओके.